नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विवेक दत्त विलास मोरे, फील्ड ॲग्रोनॉमिक्स, Aamhi Balaji foundation, Maharashtra राज्य. सध्या आपल्या भागामध्ये तिळाचं जास्त प्रमाणात लागवड झालेली आहे आणि लागवड होऊन भरपूर काही 20-25 दिवस झालेले आहे. बाकीचे शेतकरी सांगत आहे का बा कोणती फवारणी करायची, कशी घ्यायची, कायच्यासाठी घ्यायची, म्हणून आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही फवारणी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांना, फवारणी घेत असताना का तिळामध्ये जे मुख्यतः जे कीड येते, जसं आपण पाहू शकतो का आज हे जे पीक आहे या 26 दिवसाचं पीक झालेलं आहे. याच्यामध्ये पांढरी माशी सगळ्यात जास्त आहे आणि मावा जास्त प्रमाणात दिसून राहिलेला आहे आणि अळीचं प्रमाण आहे. मग याच्यासाठी फवारणी कोणती घ्यायची? याच्यासोबत आपल्याला याची वाढ झाली पाहिजे, पांढऱ्या मुळाची वाढ झाली पाहिजे आणि झाडाची ग्रोथही चांगली झाली पाहिजे, हिरवेगारपणा राहिला पाहिजे. त्यासाठी आपण एक फवारणी देत आहे. जसं आपण घेऊ शकतो सिजेंटा कंपनीचं अलिका किंवा इंडिकेम कंपनीचा अकिरा. याच्यामध्ये जो घटक आहे लॅमडा सायमेथ्रिन 9.5% प्लस थायमेथोझॉन 12.6%. याच्यामध्ये प्रति लिटर 15 लिटरच्या पंपाला आपण 15 ते 20 मिली घेऊ शकतो. याच्यामध्ये आपला मावा आणि अळी इथं कव्हर होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तिळामध्ये जे मुख्यतः जे आपण पाहतो काय पांढरी माशी सगळ्यात जास्त उडते. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण धानुका कंपनीचं धनप्रीत घेऊ शकतो. याच्यामध्ये जो घटक आहे ॲसेटामाप्राइड 20% SP formulation मध्ये आहे. याचा जो 15 लिटरच्या पंपाला आपण 20 ग्रॅम टाकू शकतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण हे फवारणी घेतली, जसं आपण अलिका घेतल्यानंतर आपल्या शेतामधली अळी आणि मावा कव्हर झाला आणि धनप्रीत घेतल्यानंतर आपल्या शेतामधली तिळामधली पांढरी माशी कव्हर झाली. आणि या तिसरं जे आपण औषध घेणार आहे याच्यामध्ये आपण घेणार आहे ॲग्रिसर्च कंपनीचं 6BA, जसं हार्मोन्स आहे ते, म्हणजे याच्या फुटव्यासाठी चांगलं काम करते. त्यानंतर आपण चौथ्या नंबर घेणार आहे जीवायुष, म्हणजे मल्टीप्लेक्स कंपनीचं जीवायुष. याच्यामध्ये ह्युमिक, फुलविक प्लस मायक्रोन्यूट्रंट असल्यामुळे आपल्या तीळ पिकामधली हिरवेगारपणा, वाढ, फुटवा, ब्रँचेस, त्यानंतर आपल्याला पांढऱ्या मुळ्याची वाढ हे चांगलं पाहायला भेटते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आणि फवारणी घेत असताना आपल्या जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे. जसं आपण आहे टेम्परेचर जास्त, आजपासून टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे. आणि फवारणी करत असताना एक तर फवारणी सकाळी झाली पाहिजे किंवा संध्याकाळी झाली पाहिजे. उन्हात फवारणी करणं टाळा. उन्हात जर फवारणी केली तर पानामध्ये ग्रोथ एकदम घेत नाही आणि फवारणी जशी पाहिजे तशी आपल्याला रिझल्ट लागत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो तर बाकीचे शेतकरी विचारत आहे का बा आपल्या तीळ पिकामध्ये डोस कोणता टाकायचा? डोस म्हणजे एकदम काही असं म्हणजे असं बा जास्त महागाचं खत आणणे टाकणं असं नाही चालते. शेतकरी मित्रांनो, 10-26-26, 12-32-16, 20-20-0-13 किंवा असं कोणतंही एखादं बॅग आपल्याला आणायची आहे. एक 50 किलोची बॅग सोबत त्याच्यासोबत आपल्याला 25 किलो युरिया टाकायचा आहे. 25 किलो युरिया आणि एक 50 किलोची बॅग किंवा कोणती जर तुम्ही 10-26 वगैरे कोणती जर घेतली तर मिक्स करून आपल्याला पतले पतले एकदम फेकायची आहे आणि पाण्याची शिप लावायची आहे. त्यानंतर आपल्या पिकामध्ये वाढ आणि ग्रोथ सगळ्या गोष्टी होऊन जाईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.